Some work from office things. 10 meeting करून, घरून काम करूनही ऑफिसमध्ये तोंड दाखवायला जावं लागतं. त्याच्यामुळे भर उन्हात लंच ब्रेकच्या टायमिंगला चालली मी. हुशार तर आहे मी तशी. लंच ब्रेक, स्नॅक ब्रेक, 2 तासात घरी. पण चला, ट्रॅफिक तरी नसेल ॲटलिस्ट मला आत्ता या टायमिंगला, सो it's okay. खूप ट्रॅफिक होतं, खूप. ऑफिसला पोचताच लगेच मी निघाले थोडं स्नॅक ब्रेकला.
Not say.
उकडीचा मोदक basically. And what is that?
That is Param Bhaji.
What is it made of?
Param. <laughs> Banana.
अरे, this a bhaji.
Let me take a bite. I don't know what this is, but
Bhaji.
आणि मग मला दिसले जाडबुडाचं मांजर. आता मला माहीत नाही हे प्रेग्नेंट होतं का जाड होतं, कारण मला याचा पाय उचलून शस्त्र बघता नाही आलं ना. But it's cute. You know what time it is. MasterChef! <laughs> With my kimchi noodles and some drama. MasterChef update. I am crying because हे सगळ्या मोमेंटला रडतायत भाई. मला यांना बघून रडायला येतंय. माझं बोलले होते मी, बैंगन का भरता किसको पसंत नाही आहे भाई? वांग्याचं भरीत कोणाला आवडत नाही? तिने फक्त वांग्याचं भरीत आणि चपाती दिली त्यांना आणि त्यांना ते सर्वात जास्त आवडलं. मी बोलतेय भाई, don't pretend, don't be a pretentious bitch. Another update. जो बोलला होता ना, मुझे वो चाहिए, हगला तो. वांग आणि अंड्याची डिश केली त्याने. I mean, bro, if you want that immunity pin, you make sure that it's a good dish. Farah direct बोली, अगर आज एलिमिनेशन होता ना तो तू डायरेक्ट एलिमिनेट होता. ऑब्वियसली मुझे वो चाहिए. I am done, bro. Listen to me carefully. Nikki तांबोलीने काय बनवलं? वांग्याचं भरीत तिने चपातीमध्ये टाकलं आणि वरनं थोडं वाड्यावर. बेसिकली तिने वांग्याचं भरीत आणि चपाती बनवलं. चपातीला तिने टाकोचा शेप दिला आणि वांग्याचं भरीत टाकलं. म्हणजे काय झालं? वांग्याचं भरीत आणि चपाती. सेकंड फेवरेट डिश कुठली निघली? परत वांग्याचं भरीत. मी सांगतेय, वांग्याचं भरीत कोणाला आवडत नाही भाई? काय आहे? आणि हीच बोलली होती, मैंने तो कभी खाया ही नहीं है. आणि तिलाच बेस्ट भेटलं. वांग्याचं भरीत सुप्रीमसी, वांग्याचं भरीत सुप्रीमसी. <coughs> हे बाकीच्यांनी एवढं काय काय बनवलं होतं, लिट्टी चोखा, बाबा गणूश, I don't know, काय एग प्लांट रोल समथिंग, एवढं वाडे वाडे बनवलं. पण टॉप 2 कोण निघाले? वांग्याचं भरीत.
I am telling you guys. अजून एक आलं ते रोलवालं, बट टॉप 2 कोण आलं? वांग्याचं भरीत. दोघी महाराष्ट्रीयन आहे, त्यांनी वांग्याचं भरीतच बनवलंय, वांग्याचं भरीतच जिंकलं. Don't make fancy shit, don't be pretentious. मी 5 मिनटं मागे करून करून हसतेय भाई. Just look at this scene. I think कोणी माहीत नाही, कोणी लक्ष दिलं असेल का नाही. या अर्चनाला बघा.
8, 7, 6, 5, 4, 3, 2.
आता चैतन्य माझ्यासाठी कॉफी बनवत होता. So I don't know what has gotten into me, but this is how I reacted. आपने जो ये बनाया है, इसकी कंसिस्टेंसी, इसका टेक्सचर, इसका presentation 10 on 10. But let me also taste, okay? Tasting, okay.
नाक बघ तुझं, नाका शेंबुडे. एवढी ऍक्टिंग.
आपको पता है जब मुझे कुछ बहुत ज़्यादा पसंद आता है तो मैं क्या करती हूँ?
काय करते? हे काय रे?
लय भारी, लय भारी, लय भारी. तूच जायला पाहिजे मास्टर शेफ मध्ये.
Thank you.
आपण कधी सेलिब्रिटी झालो तर तूच जा, हा, मी नाही जात.
जाईल मी जाईल.